का हो काकी, ती पोरगी ब्युटी पार्लरले माझ्या पोरीला घेऊन गेली बापा, अजून आली नाही. कुठे गेली ती पोरगी? पार्लरलेच गेली ना बापा. हो ना माय गंगा, माई पोरगी गेली ना बापा कलावती सोबत. माय कलावतीने आमच्या पोरीला बरोबर नेलं असेल ना हो काकी? आ का बस बापा, काय माय तुम्ही बापा. आ भल्या बाबा बिनविश्वादू आहे बाबा, बिनविश्वादू असाले. आ हो माई पोरगी पार्लरलेच गेली बा, 5000चं करून येतो म्हणे ते, तर 5000चं करायला 5 घंटे लागत नाही का हो बापा? आ यान हो यान यान, टेन्शन नका घेऊ हो बापा, टेन्शन नका घेऊ. नाही काही सांगता नाही येत माय, ते काजल कमलासोबत कसं तिचं कधी खुन्नस आहे कलावतीची, तर खुन्नस म्हणून जर काजल कलावती कमला आ म्हणजे एक झाल्या आणि ह्या दोघीला मारलं तर असंही भेव लागते बिचारे, किंवा मग काजल कमलानं कलावतीवर वार केला असन तर ह्या दोन पोरी फसते ना त्याच्यात. असं म्हणजे मनाला हुदूकच राहते हो कोणत्या ना कोणत्या गोष्टीची. आणि माहित आहे काय, कमलानं काजल कोणत्या लेवल पर्यंत जाऊ शकते काही सांगता नाही येत ना. माय माय कोमलले काही नाही झालं पाहिजे, माय कोमलवाली पोरगी नाही बाई, कोयच्या कोई सांगतो काही कोणच गिन्नच नाही येते माई कोमल. असंच करन का हो काकी, आम्ही तुझी साथ देतो, आम्ही तुझी साथ देतो, बिनविश्वासूपणा स्वतः रुसून जाताना आम्हाला रुसवा फुगा करून द्यान का तुम्ही आता? आ असं नका करू बापा, घेतला हातात काम तर पुरं करा बापा, अर्धवट नका टाकून देऊ. शांताबाई सांग ना गे बापा यायला जरासं. नाही हो काकी, आता कलावती सोबत काल परवा दोस्ती झाली, एकाएकी तिच्यावर विश्वास कसा बसन? तूच तरी समजून घे ना. आतापर्यंत कसं कलावतीने नुसता आमचा राग केला, हा आम्हाला ते किती किती रंगाची बोले, सोडून नाही सोडून नाही मारून टाकन, अशा गोष्टी जर समोरचा व्यक्ती करत असेल तर मागचा व्यक्ती भेटच ना समोरच्या व्यक्तीले, म्हणून त्या थोड्याशा भिल्या आहे. बाकी काही नाही हो काकी, बाकी काही नाही बापा, येतच असेल ना. पण एक मायची हुदक आहे मनातली. आता माय वय किती काही झालं तरी तुला तरी वाटत नसून काय का माई पोरगी लवकर आली पाहिजे म्हणून. हो हो ते बरोबर आहे शांती तुझे वाला, त्याच्यात मी काही बोलू नाही शकत, ती गोष्ट बरोबर आहे. पण थोडासा विश्वास एकदम गंगा लडको लढू का पडू का काय करते बापा पोरीसाठी म्हणून म्हणून राहिली. गंगा रडू नको, रडू नको, ते रडत नाही व पार्वती, तू सांगितली का नाही गोष्ट बाई? बस ते चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं आणि माझ्या डोळ्यातून आसू निघाले जराशी, बाकी काही नाही हो बापा, बाकी काही नाही. काकी चुकलं बुकलं माफ कर बापा. अमाय कोमल आल्या वाटते बाई, आल्या काकी, आल्या पोरी आल्या, माय पार्लर वरून आल्या बाई. कलावती कुठे गेली? कलावती कुठे गेली? दाखव ना कलावती कशी दिसते तर. त्याच्यासाठी नाही का 2 मिनिट 2 मिनिट वेट करा, मिस कलावती दीदी येणार आहे. माय लवकर येऊ दे ना बापा, कशी तयारी केली, कशी दिसते आता पाहू दे ना काय घातलं आहे तिने व. हा थांबा थांबा थांबा, मिस कलावती दीदी एंटर here. माय हे कोण होय व? कोण होय हे? माय कलावती होय ना ते. माय बाई किती सुंदर दिसून राहिली कलावती तू, बाप रे माइंड ब्लोईंग. खरंच बाई कलावती, माझी कोमल पण ना अशीच तुझ्याच सारखी. आधी म्हणजे तिचं रूप पूर्ण हरवून गेलं होतं, ते पण तिला संगत वेगळी होती ना, बेकार होती ना. तर बाई आता माझी कोमल बघ किती सुंदर आणि सुशील आणि संस्कारी आहे, आणि तू पण तशीच झाली आता. बाप रे खरंच ना, म्हणजे असं म्हणजे काजळीचा टिक्का लावला का तुला कोणी? धन्यवाद धन्यवाद, हे सगळं तुमच्या लाडा कौतुकानं आणि तुमच्या प्रेमानं आणि तुमच्या संगतीनं आणि तुम्ही दिलेल्या आधारामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. मी तुमचे हे उपकार कधीच विसरू शकत नाही. जर तुम्ही माझ्या नशिबात आला नसता तर मी हे माझं रूप बघूच शकले नसते नाही, मी अंधकारातच राहिले असते की नाही माझं आता काहीच नाही होऊ शकत. सो मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की मला माफ करा, मला क्षमा करा.
नाहीतर मग मला सजा द्या. नाही हो बापा बाई, सजा कायले देऊ बापा. कलावती अशी सुधर माय, अशी सुधर. हो भल्ली मस्त दिसून राहिली हो बापा पंजाबी ड्रेस मध्ये. बापा बापा जवानच दिसून राहिली हो. आता चांगले चांगले पोरं येते पावाले, पाय ना तू, चांगले चांगले पोरं उचलून नेते येले. अमाय पिंकी हो बापा, माय पिंकी कुठे गेली? पिंकीला कुठे टाकलं तुम्ही? काकू पिंकी नाही का घरी गेली, तिला थोडंसं अर्जंट, तुम्ही समजू शकता ना, तर ती घरी घरी चालली गेली. ताई म्हणे मी घरीच जाते म्हणे आणि मला भूक पण लागली म्हणे, तर ती घरीच चालली गेली. म्हणून मी तुम्हाला सांगतेच म्हटलं पण विसरली, घरी गेली काकू पिंकी. असं बरं बरं. अरे काकू तुम्ही ते म्हणता, आज पिंकीने सुद्धा प्लकिंग केलं म्हटलं. इतकी ओरडत होती ना ती की काय सांगू तुम्हाला, इतकी ओरडत होती म्हणजे तिला फर्स्ट टाइम होतं ना, तर म्हणजे खूप त्रास होत होता. हे ते म्हणे का काकू धागा आरा म्हणे फिरवा, धागा आरा म्हणे फिरवा, तिला खूप त्रास होती प्लकिंगच्या वेळेस. आता एकदा सवय झाली की झाली मग. अमाय काय केलं हो बाबा पिंकीचं प्लकिंग आतापासून हो बाबा, आतापासून काऊन केलं हो? अरे काकू ते काय आहे ना बघा, आता म्हणजे तिला जर दाट नसते आली, हे भोवरीचे केस जर तिला दाट नसते आले तर नसती केली प्लकिंग, पण तिचा चेहरा एकदम थोडा चांगला नव्हता दिसत ना, तर आता मस्त ते फेस टू फेस कट झाले तर मग आता खूप सुंदर दिसत आहे ती. तुम्ही बघालच तिला, खूप हँडसम आणि हँडसम तर नाही पण खूप ब्युटिफुल दिसत आहे. माय कले तू कानी बिचारे माई नजर काढजो बापा, खरंच नजर काढजो घरी गेल्यावर, नाही तर ते पोट दुकान डोकं दुकान काही सांगता नाही येत बापा. माई नजर काढून घेतो गंगाच्या नावाची. अहो माय माई नजर काढजा बापा, माई नजर काढजा, मी तर पाहूनच राहिली बापा, भले टक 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 पाहून राहिली कलावती होती कशी आणि झाली कशी म्हणून. अहो सारेचीच काढजो ना माय, एकीचं नाव घेतल्यापेक्षा सारेचीच नजर काढजो. तू आज मस्त दिसून राहिली. काय विचारतं माय, का विचारूच नको तू कशी दिसून राहिली, तर काजल ना कमला जयच तुले. भेटल्या होत्या रस्त्यात, भेटल्या होत्या चांगल्या सुनावल्या, आम्ही टमनेच मारले जाईल आता तुले जयन असं तसं. आम्ही नाही काय म्हणजे लय फालुदा केला त्याचा तिथं. अन काकू तुम्हाला सांगू काय, पार्लरमध्ये ताईचं आपलं ब्रायडल म्हणजे दुल्हन मेकअप केलं होतं आणि दुल्हन मेकअपमध्ये इतकी सुंदर दिसत होती ना, इतकी सुंदर दिसत होती ना की काय सांगू. सकाळ झाली बाई, आंघोळ झाली, नाश्ताचं करतो नंतर. आता पहिले मी पूजा करून घेते तुळशीची. तुळशीची पूजा केल्यावर जाते मी लगेच घरची पूजा करायला आणि घरची पूजा केल्यावर जाते मी लगेच मंदिरात पूजा करायला. पिंडीवर पाणी टाकते, एक एक लोटा जल सारी समस्या का हल. माझा जीवनसाथी खूप छान भेटला पाहिजे आणि जो आहे तो खूप छान असला पाहिजे, यासाठी मी देवाकडे मागणं करते. आणि मतलबासाठी नाही तर मी माझ्या स्वतःसाठी. आणि आता मतलबासाठी म्हणजे तर आता कोणी नाही माझं, तर मग देवालाच माझं करावं लागेल ना. हां, तर मनातल्या गोष्टी मी देवालाच खूप सांगू शकेल. तर ठीक आहे, मी देवाजवळच जाईल बाई, आजपासून मी सुधारते आता, खूप छान सुधारते. तुलसी माताय नमः, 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 तुलसी माता की जय. सूर्यदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः. कला म्या म्हटलं बाई कुठे गेली माई कलावती, सकाळी सकाळी हिने घर पुसण्याची सवय सोडलीच नाही का म्हटलं. मला राग आलता बाई, राग आले तर म्हणून मी रागा रागात तुला पावाले निघाली बाई. बाई पोरगी तर मस्त पूजा करू राहिली बाई, कर मा पूजा कर. आई थांब ना, मला प्रार्थना करू दे, डिस्टर्ब नाही करायचं मला पूजा करायच्या वेळेस. ओके.
हो हो, कर बाबा, कर कर कर, पूजा कर माय, चांगली पूजा कर. चल बाई, झाली पूजा. आहे मी का म्हणते ग, मंदिरामध्ये चालते ना? तुझी आंघोळ वगैरे झाली आहे ना? मी म्हणते की मंदिरात चल आपण, महादेवाच्या मंदिरात जाऊ आणि जे मंदिर आहे आपल्या गावात त्या मंदिरात सुद्धा पूजा करायला जाऊ. तिकडनं आल्यावर मग सगळे कामं करू. चालते का तुला? चालते का तू? का जाऊ मी एकटे? हो हो, ठीक आहे ना बापा, ठीक आहे, जाऊ जाऊ जाऊ. बरं, बका बका अंगावर पाणी घेतो ना येतो बापा त्यासोबत. थांब थोडीशी. आई, इतका वेळ नाही लावायचं ग आंघोळ करायला. उद्यापासून सकाळी उठायचं आणि पहिले आंघोळ करायची. हो बाबा हो. अगं माय वय, कोण पाहुणे नव्हे गे बाले? बाले कोण पाहुणे नव्हे गे? अव माय ओय बबिता, सून वय व दुसरी वाली माई सून वय. माय पोरगी लग्न झालेले उराळ पडली आहे त्या वाल्या न तुला बाई कोणत्या पोराचं लग्न करून दिलं गे बापा? कशी माय हाय वा बापा तू वा बापा, पोरीचा विचार नाही केला, काही नाही काही नाही, चालली सून घेऊन. ती पोरगी कुठे गेली? आ सुधरत सुधरत म्हणे तिले वायात जाऊ देशील काय? अहो जाऊ दे ना बाबा, पोट्टी सुधराचं नाव नाही घेत, नाव घ्याले तर जाऊ दे म्हटलं बाई. तर केलं बाई इकडे मग दुसरं करून टाकलं. तर म्हणे माया हाय म्हणे, प्रेमाचा आहे म्हणे. ताण बाबा म्हटलं इकडे पोरी भेटाले, पोरीचा कयपच पडलाय तर घेऊन ये बाबा म्हटलं. तर आणली बाई त्यानं, पल्ली सुशील संस्कारी सुंदर आहे म्हटलं. नाही बा बापा, असं केल्यानं होत असते का वशाशे? असं केल्यानं होत असते काय? हा काहीतरी गोष्ट करता बापा, काहीतरी गोष्ट कराले. आम्ही ना असं नसतं केलं बाबा. किती काही पोरगी कशी असली तरी सुधरवलं असतं आणि चांगल्या घरी तिले देऊन दिलं असतं बापा. हे असं घरी बसून ठेवणं चांगलं नाही आहे ना माय. आ तू आता इथं आणलं द्यायच्यासाठी घर उभं रावाले. आ घर कुठे म्हटलं रावाले त्याले. <laughs> ए काकी, अगं बबिता काकी, मीच कलावती, मीच कली, मीच ती बदमाश, मीच संस्कारी, मीच सुशील, मीच सुंदर, मीच ती. आ तूच तीच कशी अशी? मग मला यकीनच नाही होऊन राहिला, काहीतरी फेकून राहिली का हो तू वा? चल खडी नको बोलू, चल वा दे. ओ ना माय काकी, मी बबिताच वय वा बापा, बबिताच वय. मी साडी गिडी पार काढून टाकली आणि पोरी बारी सारखी रावाले लागली बापा. आता कालच ब्युटी पार्लर मधून मेकचा ओव्हर करून आली. मेकचा ओव्हर केला म्हणून एवढी सुंदर दिसून राहिली बाई मी. हो म्हणून नाही तर माझं हे रूप लपलं होतं, तर पार्लर वालीने बाहेर काढलं, तर आता बघ मी किती छान दिसत आहे. माय तुझं खरंच अशी ना बाई दे तर त्या तोंडात दही साखर बापा. खरंच ना पोटी, खरंच तू आहे ना, मला यकीनच देऊन राहिला बाबा, वेगळीच दिसून राहिला मग. काय ते बांधले बांधले केस ना, काय ते वयस्कर बाई आणि चिमटा ना, काय ते तोंड वाला दात कुकडे गेलते ना कान कुकडे गेलते बापा. आता कशी साजरी दिसून राहिली पाय वर. आणि कोण म्हणते तुला नवरा नाही भेटत मग? चांगला ड्युटीवाला जॉबवाला नवरा भेटते म्हटलं तुले. अव होय व माय, माई पोरगी वाय व बापा, माई पोरगी वाय व कलावती वय, माई वाली कलावती वय. तेच म्हणे आई म्हणे पोरग पावाले येते म्हणे, तर जाय म्हटलं बाई तिला ब्युटी पार्लर मध्ये जाय म्हटलं, जराशी तोंड गिंड ते वरच हे हे करू नये म्हटलं बापा, भोवरी गिवरी करू नये म्हटलं बापा. तर आली बाई ते तर पाहिजे किती सुंदर दिसून राहिली माई पोरगी हाय ना व. वाटते का तिचं पहिलं लग्न झालं असून 30 वर्षाची आहे म्हणून ते वाटते का बा बबिता? माय खरंच ना बाई, बाई अशी चांगली राय हो बापा न अशी सुधर. अहो माय आशीर्वाद आहे व तुले.
असा चांगला नवरा भेटन ना माय का तुला जन्मात कायची कमी नाही पडत बापा. अशी सुधर माय. काय माय मले म्हाताऱ्या माणसाले पागल केलं हो माय पहिले. खरंच ना माय, मी वैकलंच नाही हो बापा पहिले वैकाले. त्या म्हणलं बाई कोण माय बापा हिची तर पोरगी नवीन म्हणून बाले बाले केलं. मला का म्हणजे कल्ली होय म्हणून आ भली मजा घेतो वा ती माय भली मजा घेते. नाही व ते सकाळीच उठली, अंग पाय धुतलं तिनं, अंग पाय धुतलं तर म्या म्हटलं बाई कुठं गेली, म्हटलं हिची जुनी सवय गेलीच नाही का म्हटलं बाई घर पूजा अशी. तर बाई मी पावाले आली बाई तिले, तर माई पोरगी ताट घेऊन दिसली आज तिथं तर पूजा करून राहिली होती. मला इतकं प्रसन्न वाटलं ना की माझ्या पूर्ण दिवस असंच चांगला जाते आता. हो बाई माई पोरगी लय सुधारली म्हटलं, माझ्या पोरी म्हणे पोरगीच नाही आता जगात. चांगली गोष्ट आहे वा बापा, चांगली गोष्ट आहे, अशी सुधार म्हणा. आणि बाई मंदिरा गिंदिरात जाजो, एक लोटा जल सारी समस्या का हल. हा महादेवाची पूजा करतो, सर्व देवाची पूजा करतो चांगली. हो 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 नको करत जाऊ, हो हो म्हणत जाय साजरी. हा चांगली चांगल्या माणसाने बोलत जाय. हो गावठ्यावर नको बोलत जाऊ, साजरी बोलत जाय आता ना, साजरी राहत जाय, बोलून जाय कला काजल कमलाले. हो अवा माय बाई पाटलीन बाई वय का व? हो वा पाटलीन बाई वय ना. बोला कुठं चालल्या काकू? कुठं नाही व बाई, अशी मंदिरातच आली होती व बापा माया पोरीले घेऊन. आई म्हणे चल म्हणे मंदिरात, माय पोरगी सुधारली आता, माय पोरगी सकाळी उठते देवपूजा करते. आई म्हणे तू आंघोळ कर म्हणे मंदिरात जाऊ म्हणे, तर मंदिरात आली बापा आता. हो देवाशिवाय कोण आहे वा आपला दुसरं, देव करायला आली बापा. काय म्हणते बाकीचे हालचाल? हो व बापा व बापा, देवाशिवाय ह्या जगात दुसरं कोणीच नाही व माय. हो सारे मतलबाचे लोक भरले आहे, मतलबाचे लोक भरले असाले. काय लागते हो पूजा करायला आले? हा काय लागते? मनात भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, वेळातून वेळ काढून याले पाहिजे. देवाचा म्हणते येस म्हणून म्हणत श्रद्धा पाहिजे, असं असते ते. हो कुठं चालल्या? काय म्हणते बाबा बाकीचे हाल? सारं काही मस्त सुरळीत चालू आहे बापा, मस्त लेकरं बाकरं चांगले आहे. आता मोठ्याचं यंदाच्या वर्षी लग्न उरकावून देतो म्हटलं बाई, तर पोरगी पावाले चालली आज, आज पोरगी पावाले चालली. अन आलीपासून तर उरकावून टाकतो म्हटलं बापा लवकरात लवकर. असं असं यंदा माझ्या कलावतीचं करायचं आहे गे बापा, कलावतीचं करायचं हाय. आता तिच्या यासाठी पोरं पाहणं चालू आहे. आता तिला उद्या पाहुणे पावाले येऊन राहिले. आता माहित पडते बाबा काय पसंत करते का नाही करत. चांगला भेटला पाहिजे बापा, देवा पुढे मी प्रार्थना करतो. पहिले झालं तसं डबल व्हायला नाही पाहिजे, पोरी बारीची जिंदगानी होय नाही मग पाटलीन बाई. हो हो बरोबर आहे व काकी, तुझ्या बरोबर आहे हो बापा. हो हो काय करता माय अव पहिलच्या आणि पोरी आता दुःख सहन नाही करू शकत बापा, पहिला पहिलच्याच पोरी होऊन गेला बापा त्या बापा. हो माय पोरासोबत तर तुमची कलावती नेहमीच घुमत राहत, म्हणजे नेहमीच कुठून बसून येते गाडीवर आहे ना व कलावती. माय पोरग किती साजरा आहे स्वभावाले माहित तर असेल तुले आहे ना, कोणासाठी गाडीने थांबवत तो ते एकटी पोरगी बारगी दिसली त्या दिवशी, तर त्या दिवशी म्हणते गाडीवर आली म्हणते, त्याच्यावाला आली ना बाई तू. हो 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 बापा लय वेळेस पैदल पैदल जाते का नाही बँकेत म्हण, इथं म्हण तिथं म्हण, ऑटो नाही भेटला का उभी राहते, मग दिसला कोणी गावातला तर हात दाखवते नाही येते बाई त्याच्या गाडीवर. मग माई पोरगी काय माय आता घरचे दारचे कामं करायला पोरग इथं राहत नाही, तर माईच पोरगी पोरासारखे कामं करते बापा, तर त्याच्यामुळे तिला याचा याचा तिले हेच योगच भेटून जाते, तर याच लागते बापा तिले मग. बरं हाय गे बापा काकी, बरं आहे. हो आता बरंच म्हणा लागन बापा. आई चल ना ग, आपण देवापाशी मस्त पूजा करायला आलो आणि गोष्टी करत आहे. चल आपण पूजा वगैरे करू आणि घरी गेल्यावर तुला काय गोष्टी करायचे करशील. मला स्वयंपाक वगैरे काम वगैरे करायचे आहे मग. हा चल लवकर. हो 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 चल. बाई काय चालू आहे व ते वाला? काही शिक्षण गिक्षण किती शिकली आहे गे बाबा तू गे? माझा काय, माझा इंजिनिअरिंगचा डिप्लोमा कंप्लीट आहे आणि मला बीई करायची होती, पण मी बीई केली नाही पैशाच्या अभावी, तर मी आता बीई करणार आहे. So what is your problem? अमय हो का व? मय वाटत नाही ना बापा, खरंच पोट्टी शिकली आहे तू का फादी फेकून राहिली? ठीक आहे, तुम्ही आम्हाला विचारलं, आम्ही तुम्हाला सांगितलं, तर ओके. तर तुम्हाला आता तर तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला खरं वाटेल नाही वाटेल. आणि जर तुम्हाला खरं वाटूनच घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या डिग्री डिप्लोमाच बघू शकता. ओके आई चल मंदिरात. पोट्टी जराशी शिकली वय दिसून राहिली, शिकली वय कामाशी काम ठेवते, बोलते कमी. काय करा बापा, हे म्हणे बाई आता बामण गिमन पाहा लागन, पाहा लागन मला जरासं जुगाड जमून. नाही पोरगी भेटले तर इलेस करून घ्या लागन. काय करता, पोरीचा काडू कांदार पडला आहे बापा. नाही पोरगी भेटली तर करा लागन इलेस. चल जाऊ दे तिकडे, पाहिन मग. हो पाहिन मी मग मस्त. पोरगी भेटल्या तर बरं बाबा, नाही तर हिच्या गळ्यात त्याचं डोर बांधून द्या. आता माहीत पडन ना आता काय होते काय नाही, पण जमे तोपर्यंत मी नाहीच म्हणतो बापा. मला कोणी म्हटलं तरी नाही म्हणाले. माझ्या घरी काही का कमी थोडी नाही भेटते, माझ्या पोराला कुवारी पोरगी भेटते, हे लग्न झालेली आहे. पाहिन बापा. हो हिचा विचारही करायला पुरत, विचार करायला पुराले जाऊ दे, काय विचार करतो. नाही तशी पाहिली गेली सुंदर आहे म्हणा, अशी काही बेकार नाही आहे पावाले गिवाले. आता काय चालूच आहे बापा, आता काय पोरी तर काही काय आता मला काही समजून नाही राहिला विचार. जाऊ दे, मला नाही करायचं, काय माझ्या दिमाग घुमून राहिला बापा, काही चारलं तर नाही ना मला आतापर्यंत. माझ्या मनात असं काही नाही आलं ना, आताच्या आता येऊन राहिलं बापा. काय बरं माझ्या कोणासोबत गोष्टी केल्या तर भारी भारी महागात पडते बापा. उघड बापा, काढशी डोक्यातून उघड. हे पोरगी नाही करायची आपल्याला, पहिले नाही का पाहिले किती चलवातपणा केला तिनं. तर बघा मित्रांनो, अशी कहाणी आहे ती. आता माझ्या मुलाची म्हणजे झाबरूची आणि हिची कहाणी चालू आहे, प्रेम कहाणी. आणि मला पण आतापर्यंत काही माहीत नाही, आणि जेव्हा मला माहीत होईल तेव्हा मी काय रिएक्ट करेल, माझं काय काय फेस असेल माझं त्यावेळेसचं, तर तुम्ही बघा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. अहो तुला काय वाटते? पाय ना, नाही त्या घरात मीच येन, नाही त्या पोरानं मलेच आनंद, त्या नावाची कलावती नाही म्हटलं. सुधरली म्हणून काय झालं, प्रेमासोबत हारली थोडी ना मी, प्रेमही सक्सेस करून दाखवन मी. हो ना तर आपल्याला एकदा ज्याच्यावर प्रेम जर आपण त्याला सोडत नसतो. आतापर्यंत पहिलेच मी कोणावर प्रेम केलं नाही ना, आता याच्यावर केलं गेलं सोडून देऊ काय, अशी कशी सोडू? हो ना तर मित्रांनो, माझं प्रेम तर झाबरीसोबतच आहे आणि मी झाबरीसोबतच राहीन ना, झाबरीसोबतच मरण. हो या गा, या कलावती कुठे पळाली बाई, या लवकर इकडे ये. हो हो आली आली. मित्रांनो please like share subscribe please.